शैक्षणिक व इतर उपयुक्त व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा all in one for VI या आपल्या युट्यूब चॅनलला. तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वात प्रथम प्राप्त होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका.
नमस्कार, सुप्रभात. All in one for VI प्रशासक वर्गाकडून मी नयना पाटणकर. आज 8 मार्च 2025 आंतरराष्ट्रीय महिला दिन. सर्वप्रथम समस्त महिला वर्गाला all in one for VI या आमच्या संपूर्ण प्रशासक वर्गाकडून मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रोते हो, प्रत्येक व्यक्ती ही विविधतेने नटलेली असते. वैशिष्ट्यपूर्ण गुण असे प्रत्येक व्यक्तीमध्ये असतात. मग ती व्यक्ती सामान्य असू दे किंवा ती व्यक्ती दिव्यांग असू दे. दिव्यांग व्यक्ती, दिव्यांग स्त्री आपल्यावर संकट आले की त्याच्यावर जिद्दीने मात करते, धैर्याने पुढे जाते. ज्या गोष्टी समोर येतील त्याच्यावर दोन हात करून ते जिद्दीने त्याची वाटचाल यशस्वीपणे करत असते. अशीच एक यशस्वी अंध पण सामान्य गृहिणी आपल्यासोबत आहे. आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. सौ सुनंदा डाहोरे मॅडम आहेत आपल्यासोबत आज आणि त्यांची मुलाखत माझे सहकारी जुई देशमुख घेणार आहे.
नमस्कार. तर आपण all in one for VI या समूहाकडून सौ सुनंदा डाहोरे मॅडम यांची मुलाखत घेत आहोत. आणि सर्वप्रथम मी आपणा सर्व श्रोत्यांना सांगू इच्छिते की ही मुलाखत आपण कॉलवर घेत आहोत. मॅडम आपल्याशी कॉलवर जोडल्या गेलेल्या आहेत. तर थोडेफार काही नेटवर्क इश्यू झाले तर कृपया आपण सर्वजण सहकार्य कराल, ही एक नम्र विनंती आहे आपल्या सर्वांना. तर सुनंदा मॅडम, तुमचं स्वागत आहे आपलं आजच्या या विशेष मुलाखतीमध्ये आणि तुम्हाला सुद्धा मॅम महिला दिनाच्या खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्हाला पण महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
तर धन्यवाद मॅडम. तर मॅम, सर्वप्रथम आपल्या सर्व श्रोत्यांना आपण आपला थोडक्यात परिचय करून द्याल का?
ओके ओके, ठीक आहे. मी सौ सुनंदा डाहोरे, सध्या अमरावतीला आणि मी हाऊसवाईफ आहे आणि माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि ते मुंबई हिंदी मुक्त विद्यापीठ ह्या विद्यापीठातून स्पेशल हिंदी विषयामध्ये झालेलं आहे आणि सध्या मी शेअर मार्केट शिकण्याचा प्रयत्न करत आहे आणि कविता करणे हा माझा छंद आहे. तसेच शालेय जीवनात मल्लखांब, रोप मलखांबमध्ये मी 4 वेळा स्टेट लेव्हलला गेलेले आहे आणि स्पोर्ट्समध्ये पण मला खूप आवड आहे.
हा माझा अल्पसा परिचय आहे.
धन्यवाद मॅडम. खरंच खूप अप्रतिम, खूप मस्त वाटलं आपलं परिचय ऐकून आणि आपल्याला कविता करण्याचा छंद आहे ही गोष्ट तर खूप छान आहे, सुंदर आहे. आणि सर्वप्रथम आपलं अभिनंदन मॅडम, आपण 4 वेळा नॅशनल लेवलला खेळून आलात त्यासाठी.
धन्यवाद.
तर मॅम, आता तुम्ही सांगितलं की तुम्हाला शेअर मार्केटिंग सुद्धा काही प्रमाणात करता येतं. तर आपले बरेचसे ब्लाइंड लोक हे शेअर मार्केटिंगला खूप घाबरतात, त्यामुळे ते त्यापासून खूप दूर राहिले जातात. तर या शेअर मार्केटिंगबद्दल आपल्या अंध बांधवांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल किंवा तुम्ही याची सुरुवात कशी केली आणि या दरम्यान तुम्हाला काही आव्हानं आली होती का, त्यावर तुम्ही कशा प्रकारे मात केली, याबद्दल जर आपल्या श्रोत्यांना मार्गदर्शन कराल का?
Okay, okay. आता कुठलीही गोष्ट म्हटलं म्हणजे जोपर्यंत ते आपल्याला येत नाही, तिच्याबद्दल प्रॉपर नॉलेज नसतं, तोपर्यंत त्याची भीतीच असते. आणि जेव्हा ते आपल्याला यायला लागतं आणि आपण त्याच्यामध्ये जेव्हा सक्सेस ठरतो तेव्हा त्याची भीती आपल्याला तितकी काही वाटत नाही. त्यामुळे आपल्या इतर लोकांमध्ये भीती असणं साहजिक आहे. परंतु कसं आहे, आपण शेअर मार्केट हे एक काळाची गरज आहे, ते शिकून घेतलं पाहिजे. कारण आज सर्वांनाच नोकरी भेटणं काही शक्य नाही. तर असाच विचार मी केला होता जेव्हा कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला म्हणजे रोजगार वगैरे मिळत नव्हते, तेव्हा काहीतरी एक इन्कम सोर्सचं माध्यम म्हणून मी YouTubeवर वगैरे शेअर मार्केटची माहिती घेतली आणि आपल्या इतर काही ब्लाइंड लोकांचे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यांच्याकडून माहिती घेतली आणि शिकून घेण्याचा प्रयत्न केला. आणि आज मला म्हणजे तरी बऱ्यापैकी जमतं शेअर मार्केट. तर इतर लोकांनी पण न घाबरता शिकलं पाहिजे आणि घर बसल्या काहीतरी एक इन्कम सोर्सचं माध्यम म्हणून आपण ते शिकून घेतलं पाहिजे. आणि आज मी करते तर सर्वांना पण येऊ शकतं, मला जर येतं तर सर्वांनाच येईल ते. तर सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे, हीच मी अपेक्षा करते आपल्या श्रोत्यांकडून.
नक्कीच मॅडम, आपण खरंच खूप मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. खरंच म्हणजे आपण जर काही करायचं ठरवलं तर नक्कीच काहीही होऊ शकतं. या जगात कुठलीच गोष्ट अशक्य अशी नाही, फक्त आपले प्रयत्न आणि जिद्द असली पाहिजे. तर खरंच खूप छान मॅडम.
हो हो.
तर मॅम, आता मला असं आपल्याला विचारावंसं वाटतं की आपण मगाशी म्हणालात की 4 ते 5 वेळा आणि सर्वसामान्य मुलींमधून एक टोटली ब्लाइंड व्यक्ती म्हणून 4-5 वेळा रोप मलखांबासाठी आपली राष्ट्रीय स्तरावर निवड केली गेली होती आणि यात उत्कृष्ट खेळाडू म्हणून बक्षीस देऊन आपल्याला सन्मानित सुद्धा करण्यात आलं होतं. तर या मलखांबाविषयी तुम्ही आपल्या सर्व श्रोत्यांना काय सांगू इच्छिता की याची प्रेरणा किंवा आवड आपल्याला कशी लाभली आणि यात आपल्याला काही आव्हानं आली का किंवा अडचणी वगैरे आल्या का आणि त्यावर आपण कशा प्रकारे मात केली?
हां, मला शिक्षण हे मला माझ्या शालेय जीवनातच मिळालं आणि शाळेपासून मलखांबची सुरुवात झाली. तेव्हा म्हणजे भरपूर आमचे म्हणजे मलखांबच्या शिक्षकांना पण शिकवण्यामध्ये प्रॉब्लेम यायचे. परंतु त्यांना जसं आमच्या इतर शिक्षकांनी टिप्स वगैरे दिल्या, कसं शिकवायचं काय, म्हणजे आम्हाला शिकवायचं असलं तर कसं शिकवायला लागतं, हात लावून वगैरे किंवा ॲक्शन करून सांगून तशा पद्धतीने पोझिशन घ्यायचं, दोरीवर आसनं वगैरे करताना आपण तोंडाने सांगायचं आणि त्या पद्धतीने मग त्या मुली ॲक्शन घेतील, असं वेगवेगळ्या आयडिया दिल्या आणि त्यांना सांगितलं. त्यानंतर मलखांब वगैरे मला जमायला लागलं. परंतु म्हणजे जेव्हा मी स्टेट लेव्हलपर्यंत पोहोचले तेव्हा त्या सर्व नॉर्मल मुली होत्या आणि मी प्रथमच ब्लाइंड मुलगी मलखांबच्या कॉम्पिटिशनमध्ये उतरलेली होती. तर म्हणजे त्या कॉम्पिटिशनच्या लोकांनी विरोध केला होता की म्हणजे ही ब्लाइंड मुलगी करू शकत नाही, तर म्हणजे जर काही झालं तर ती जबाबदारी आमची नाही म्हणून, तर त्यांनी थोडा विरोध, परंतु आमच्या मल्लखांबच्या सरांना विश्वास होता की नाही, मी व्यवस्थितच करू शकते, जर आपल्या म्हणजे प्रायमध्ये व्यवस्थित करते तर कॉम्पिटिशनमध्ये पण व्यवस्थित करू शकते. तर सर म्हणाले की नाही, जे काही होईल ती जबाबदारी आमची आहे, तुम्ही माझ्याकडून लेखी लिहून घ्या, परंतु तिला कॉम्पिटिशन खेळू द्या म्हणे. मग आमच्या सरांनी लेखी दिला त्यांना आणि मग मला कॉम्पिटिशन खेळायला परमिशन मिळाली आणि मी कॉम्पिटिशन खेळले तेव्हा माझा प्रथम क्रमांक आला. तेव्हा त्यांना विश्वास झाला की नाही, ब्लाइंड मुली पण करू शकतात. आणि मग सर्वांनी म्हणजे मला तिथं म्हणजे माझं गुणगौरव म्हणून तिथं बक्षीस देऊन सत्कार केला आणि सर्वांना तेव्हा माहीत झालं की नाही, प्रयत्न केला तर काही पण होऊ शकतं, मागे नाही येत. मुलींबरोबर कॉम्पिटिशन वगैरे योग्य यशस्वीरित्या.
मॅम सॉरी, आपला आवाज थोडासा डिस्कनेक्ट झाला होता, तर तुम्ही थोडंसं रिपीट कराल का आत्ता एक दोन वाक्य जे म्हणालात ते, आपल्या श्रोत्यांना अडचण यायला नको म्हणून.
हां, म्हणजे आपण म्हणजे लोकांना म्हणजे जोपर्यंत आपण कुठलीही गोष्ट यशस्वीरित्या पार पाडून दाखवू शकत नाही किंवा करून दाखवू शकत नाही तोपर्यंत आपला काही त्यांना कॉन्फिडन्स नसतो किंवा तितके आपले म्हणजे त्यांना काय त्याला आपली ॲबिलिटी कळणार नाही. त्यामुळे आपण कुठलीही गोष्ट म्हणजे त्यांना पूर्णपणे करून दाखवण्यात यशस्वी ठरलं पाहिजे आणि जिद्दीने पुढे गेलं पाहिजे.
नक्कीच मॅडम, जिद्द आणि आत्मविश्वास या गोष्टी खूप गरजेच्या आहेत जर आपल्याला काहीतरी करून दाखवायचं असेल तर आणि पुढे जायचं असेल तर. तर बरोबर आहे मॅडम. आणि मॅम, आता मगाशी तुम्ही असं म्हणालात की तुम्हाला कविता करायला सुद्धा आवडतात आणि किंबहुना कविता करणे हा तुमचा एक छंदच आहे. तर तुमची या काव्यलेखनाची सुरुवात कशी झाली किंवा याबद्दल तुम्हाला कोणाकडून वगैरे प्रेरणा मिळाली होती का? आणि साधारणतः आतापर्यंत तुमच्या किती कविता आहेत आणि साधारणतः कोणकोणत्या विषयांवर आधारित आहेत? तर याबद्दल आपल्या श्रोत्यांना आणि आपल्या श्रोत्यांमधून पण कोणी कविता लिहिण्यासाठी इच्छुक असतील तर त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करू शकाल?
कविता म्हणजे कविता करण्याची आवड माझी लहानपणापासूनच होती, तिसऱ्या चौथ्या वर्गापासून. आणि मी लहान असताना कुसुमाग्रज यांच्या कविता खूप म्हणजे वाचायची मला आवड होती. आणि त्यांच्या कविता वाचता वाचताच मला म्हणजे असं वाटलं की आपण पण त्यांच्यासारख्या कविता करून पाहावं. आणि मी प्रयत्न करून बघितला आणि मला नंतर जमायला लागल्या. हळूहळू मी म्हणजे कवितांची संख्या वाढवत गेले, एक एक दोन दोन असं. आणि मला त्या चांगल्या प्रकारे जमायला लागल्या. मग आमच्या शिक्षक वगैरे सगळ्या शिक्षिका असायच्या, त्या मार्गदर्शन करायच्या मला तशा पद्धतीने. तर नंतर त्याच्यातूनच मग मला कवितेची आवड निर्माण झाली आणि मी वेगवेगळ्या कॉम्पिटिशन करायला लागली. आणि कविता म्हणजे उपजत काहींचे एक उपजतच देणगी असते असं म्हणतात, परंतु असं काही नाही. ज्याला जर एखाद्या गोष्टीची आवड असली तर प्रॅक्टिस केली तर ती कोणीही करू शकतं, ती कोणालाही जमू शकते. तर प्रत्येकाने कविता केल्या पाहिजे असं मला वाटतं, कारण कवितेमुळे आपण एकटं राहू शकत नाही. ज्या गोष्टी आपण इतरांना सांगू शकत नाही मध्ये शेअर करू शकतो, आपल्या सगळ्या भावना त्याच्यामध्ये व्यक्त करू शकतो. त्यामुळे कवितेमुळे आपण कधीच एकटं राहू शकत नाही. सर्वांना कविता जमल्याच पाहिजे, साहित्याची आवड असली पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
हो मॅडम, नक्की.
आणि माझ्या आणि एक राहिलं सांगायचं, माझ्या 50-60 कविता आहे, खूप काही नाही आहे.
हां.
आणि वेगवेगळ्या विषयांवर, म्हणजे जास्त काही विषय नाही, फक्त असेच निसर्ग, रोमॅन्टिक वगैरे, स्त्री जीवनावर काही किंवा मोटिवेशनल गुरूंवर वगैरे अशा काही कविता आहेत.
अरे वा, मस्तच मॅडम. आणि माझ्या असं ऐकण्यात आलं होतं की आपले लुई ब्रेल आहेत, जे आपल्या ब्रेल लिपीचे जनक आहेत, तर त्यांच्यावर पण आपण कविता केली आहे ना?
हा, हो हो, केलेली आहे ना.
खूप उत्तम मॅडम, खरंच खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
तर नक्कीच आपले श्रोते हे सगळं ऐकून प्रेरित होत असतील. तर मॅडम, आता मी आपल्याला असं विचारू इच्छिते, जे की माझ्या असं ऐकण्यात आलं होतं की आपल्याला स्वयंपाकाची सुद्धा खूप आवड आहे, पाककलेत आपण अगदी एक्सपर्ट आहात असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही म्हणजे.
हां.
तर आपले सहसा ब्लाइंड लोकं हे पाककलेपासून खूप दूर राहतात किंवा त्यांना ते नीट जमू शकत नाही. तर त्याविषयी आपल्या सर्व ब्लाइंड श्रोत्यांना किंवा इतर सर्वांनाच आपण काय मार्गदर्शन कराल आणि त्याचद्वारे आपण आपल्याला कुकिंगची आवड कशी निर्माण झाली, आपल्याला कुकिंगची आवड कशी निर्माण झाली आणि काही आव्हानं वगैरे येतात का आपल्याला, किंवा म्हणजे काही अडथळे वगैरे येतात का आणि त्यावर आपण कशी मात करू शकतो, तर याबद्दल जरा तुम्ही मार्गदर्शन कराल का?
पाककलेची. हां. हो हो, ओके.
पाककलेची आवड म्हणजे हे कसं काही काहींना जसं प्रॉपर नॉलेज मिळाल्यावर आणि प्रॉपर गायडन्स मिळाल्यावर कोणाला येऊ शकतं, परंतु कसं सर्वच घरामध्ये ब्लाइंड लोकांबद्दल पॉझिटिव्ह थिंकिंग असतात असं नाही. आता काही घरं म्हणजे काही घराघरांमधून कसं होतं की ब्लाइंड लोकांना काही दिसत नाही म्हणून प्रॉब्लेम येऊ शकतात, काही होऊ शकतं आणि काही काही पालक लोक विचार करतात त्यांना उशीर होतो, मग वेळ वाया घालवण्यापेक्षा पटकन आपण करून घ्यावं. परंतु तसं काही घरांमध्ये नाही आहे. काही त्यांना असं वाटतं की नाही आज आपण आहे उद्या नाही, तर त्यांना त्यांच्या पायावर उभं राहता आलं पाहिजे, स्वतः सगळं करता आलं पाहिजे. तर काही घरांमधून प्रॉपर गायडन्स केलं जातं, त्यामुळे ह्या गोष्टींचा फरक पडतो. काहींना येतं आणि काहींना येत नाही आणि जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्याची आवड निर्माण होत नाही आपल्यामध्ये आणि जेव्हा यायला लागलं की ते ऑटोमॅटिक आवड निर्माण होतेच. त्यामुळे मला माझ्या घरातून गायडन्स मिळत गेलं. लग्नाच्या आधीपासूनच मला स्वयंपाकाची आवड वगैरे होती, त्यामुळे लग्नानंतर तसं काही कठीण गेलं नाही. परंतु आज मुलींचे टोटली ब्लाइंड मुलींचे लग्न जमवण्यात वगैरे खूप प्रॉब्लेम येतात. कोणी पण असं म्हणजे म्हणताना म्हणतं की पार्शली मुली पाहिजे, पार्शली मुलगी पाहिजे. म्हणजे भरपूर लोकांना मला कधी कधी मला सांगतात का मुलीबद्दल असं काही विचारायचं असलं की पार्शली मुलगी पाहिजे. तर मग मी म्हटलं त्यांना का बरं पार्शली पाहिजे तुम्हाला, तर मग ते सांगतात की स्वयंपाक म्हणजे टोटली मुलींना येत नाही. तर म्हटलं असं काही नाही, पार्शली असो की टोटली असो, प्रत्येक सगळेच जण सगळ्याच गोष्टी करू शकतात, परंतु प्रॉपर गायडन्स मिळणं गरजेचं आहे. तुम्ही जर पार्शली मुलीला गायडन्स करू शकता तर टोटलीला का करू शकत नाही? जर तुम्ही तिला व्यवस्थित गायडन्स केलं, मदत केली तर ती पण सगळं शिकू शकते. तर अशा पद्धतीचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं आता मुलांनी जरी नाही विचार केला तरी पण मुलींनी विचार केला पाहिजे की आपण स्वतः परिपूर्ण असलं पाहिजे, जेणेकरून उद्या आपल्याला कोणी म्हटलं नाही पाहिजे की या मुलींना हे येत नाही म्हणून हे प्रॉब्लेम होतात. म्हणून मला असं वाटतं की सगळ्या मुलींनी पाककला आजकाल तर काही कठीण झालेलं नाही, म्हणजे आजकाल सगळंच युट्यूबवरून पाहून ऐकून शिकू शकतो आपण, त्यामुळं कठीण काही नाही असं.
बरोबर मॅडम, खरंच धन्यवाद. तुम्ही म्हणालात की म्हणजे आजच्या मुलींना स्वयंपाक किंवा ही पाककला नीट जमू शकत नाही, तर हे सुद्धा एक कारण आहे त्यांचं विवाह न जुळण्याचं. आणि त्याचप्रमाणे त्यामुळेच लोक आज भेदभाव करतात की आम्हाला पार्शली मुलगी पाहिजे, टोटली ब्लाइंड नको वगैरे. तर हे अगदी तुम्ही बरोबर सांगितलं. तर मॅम, यावरून मला अजून एक आपल्याला प्रश्न विचारावासा वाटतो आपल्या या मुलाखतीमध्ये, की आपले हे जे सर्व ब्लाइंड श्रोते आहेत किंवा जे सर्वजण आहेत, तर त्यांच्यासाठी आपण या पाककलेबद्दल किंवा स्वयंपाकाबद्दल काही टिप्स देऊ शकतात का, म्हणजे जेणेकरून त्यांना ही पाककला करणं सोपं जाईल?
हां, टिप्स.
हॅलो मॅडम, तुमचा आवाज डिस्कनेक्ट झालेला आहे. हॅलो. हॅलो. हॅलो.
हॅलो.
हां मॅम, तुमचा आवाज येत नव्हता. तुम्ही कंटिन्यू करू शकता.
हां का? हां.
हां.
हां, हां. तर द्यायची म्हणजे कसं आहे, कुठला पण पदार्थ आपण करलं, की तो प्रथम करून पाहायला चुकू शकतं, परंतु केले आपल्याला माहीत होणार नाही तो कसा बनवायचा काय. आणि एकदा दोनदा बघायचं करून किंवा YouTubeवर वगैरे त्याची माहिती ऐकून बघायची किंवा आपल्या आजूबाजूला कोणी आपण महिला असतात त्यांच्याशी डिस्कस करायचं. केल्यानंतर आपण इतरांना दाखवायचं. समजा कधी काही चुकलं तर इतर महिलांचं वगैरे मार्गदर्शन घेऊ शकतो. आपल्या घरातील इतर लोक असतात त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊ शकतो. आणि आपण करत राहिलं नेहमी प्रॅक्टिस तर आपल्याला माहीत होतं, म्हणजे प्रमाण वगैरे किंवा काय कुठं चुकलं त्याचा अंदाज येतोच आपल्याला आणि नंतर बरोबर येऊ शकतो.
बरोबर आहे मॅडम. आणि मॅडम, अशा काही टिप्स आहेत का आपल्याकडे की म्हणजे आता समजा एखादी गोष्ट उकळत आली आहे तर त्याच्यात आपल्याला काहीतरी आता टाकायचं आहे, आपल्याला फोडणी द्यायची आहे, तर मग ते आपण कसं समजायचं? कारण मोस्टली सर्वसामान्य लोकं म्हणजे डोळस लोकं हे स्वयंपाकात त्यांना दिसतं, त्यामुळे ते बघतात पहिले की उकळी आलेली आहे की नाही वगैरे, किंवा मग ते फोडणी देतात किंवा त्यांना ती म्हणजे जी काही वेळ असते अचूक वेळ ती त्यांना कळते. तर आपण अचूक वेळ कशी ओळखायची की हां बाबा आता आपण फोडणी द्यायची आहे किंवा हां आता एवढं एवढं झालंय, तर ह्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
हां, ह्या सर्व गोष्टी हां.
म्हणजे टोटली ब्लाइंड लोकांसाठी हे खूप मोठं आव्हान आहे, तर त्यांनी या गोष्टी कशा ओळखायच्या मग आणि कसं करायचं?
हो, हो, हो. हां, तर ह्या ह्या सर्व गोष्टी कसं सेन्सवर अवलंबून असतात. आता आपण एखादं फोडणी द्यायची तर आपल्याला तेल आपोआप गरम झाल्यावर त्याचे वाफ, गॅसचा स्पीड वगैरे या सर्व गोष्टींचा अंदाज एक असतो नेहमी जर करत राहिलो आपण तर. आणि तेल गरम झाल्यावर आपण जिरं, मोहरी, लसूण वगैरे टाकतो, तेव्हा त्याचा त्याला तडका जेव्हा बसतो फोडणीचा तेव्हा त्याचा सेंट बरोबर वेगळाच येतो. माहीतच पडतं आपल्याला की आता म्हणजे फोडणी बरोबर झालेली आहे. आणि पाणी वगैरे टाकल्यानंतर उकळल्यावर आता डोळ्यांना दिसतं, परंतु आपल्याला आवाजाने माहीत पडतं पाणी उकळलं आहे की काय. आणि बाकी मसाले वगैरे पण आपण हाताने स्पर्शाने ओळखू शकतो आपण. हळद म्हणजे कसं ओळखायची, चटणी कशी ओळखायची. हळद एकदम चिकण असते, चटणी थोडीशी जाडसर असते, धन पावडर वगैरे थोडीशी जाड असते, जिरं, मोहरी म्हणजे स्पर्शाने आपण ओळखू शकतो. आणि सेंटनी बरोबर आपल्याला भाजी कशी झाली, काय वगैरे, काय टाकलं पाहिजे, काय जळलं, काय बरोबर झालं, हे आपोआप आपल्याला सेन्सनच कळतं. त्याच्यामुळे आपण नेहमी प्रॅक्टिस करत राहिलं तर अशा काही अडचणी येत नाही. आणि एखाद्या वेळेस थोडंफार होऊ शकतं, ते काही डोळस लोकांकडून पण होतं, त्याच्यामुळे आपल्याकडून झालं त्यात खूप काही मोठा इश्यू नाही असं मला वाटतं. कधीतरी दुर्लक्ष झाल्यामुळे होऊ शकतं.
बरोबर मॅडम, बरोबर म्हणाला तुम्ही. म्हणजे जरी देवाने आपल्याला डोळे नाही दिलेले आहेत तरी आपल्याला सेन्स चांगला दिलेला आहे. तर आपल्या ज्ञानेंद्रियांचा जर आपण चांगला वापर केला, नीट वास वगैरे घेतला, आपण आवाज सुद्धा नीट ऐकला तर नक्कीच आपल्याला कळू शकतं की आता फोडणी द्यायची आहे किंवा कधी गॅस कमी करायचा आहे वगैरे. तर खरंच छान वाटलं मॅडम.
हं.
तर मॅम, जाता जाता आता तुम्हाला एवढंच विचारावंसं वाटतं की आता वर जे सगळं आपण विचारलं, जसं की शेअर मार्केटिंग, रोप मलखांब, कुकिंग आणि आपला कविता करण्याचा जो छंद आहेच, तर या सगळ्यावर एकंदरीत आपण सर्व आपल्या श्रोत्यांना काय संदेश द्याल? म्हणजे जर आपल्याला त्या त्या क्षेत्रात जर पारंगत व्हायचं असेल तर, जर आपल्याला कविता लेखन करायचं असेल किंवा रोप मलखांब किंवा अजून काही याबद्दल तुम्हाला सांगावंसं वाटतं का, तर काय सांगू शकता तुम्ही? म्हणजे कशा आपण या कला आपल्यात विकसित केल्या पाहिजेत?
हां, हां. हां, आणि कसं क्षेत्र कुठलंही असो आणि कला कुठलीही असो, पण प्रत्येक गोष्टीला प्रॅक्टिस फार महत्त्वाची असते, जिद्द महत्त्वाची असते आणि ती आपल्यामध्ये जर असेल, कॉन्फिडन्स, जिद्द, चिकाटी ह्या गोष्टी जर आपल्यामध्ये असेल आणि इच्छा असेल तर आपल्याला म्हणजे आपण काहीच अशक्य असं म्हणजे आपल्याकडून राहू शकत नाही. कुठलीही गोष्ट जर आपण करण्याचा प्रयत्न केला, प्रॅक्टिस केली, जिद्द असली तर सगळ्याच गोष्टी शक्य आहे. आणि समाजामध्ये समाजाच्या बरोबरीने चाल समाजामध्ये टिकून राहायचं असेल तर त्यांच्या बरोबरीने पूर्णपणे लेवल आपण ठेवू शकत नाही, तेवढी पात्रता ठेवू शकत नाही. परंतु वेगळं काहीतरी आपल्यामध्ये असल्यावर समाज आपल्याला त्यांच्या बरोबरीने ठेवू शकतो आणि तेवढी ॲबिलिटी आपण तयार करून ठेवावी. असं नाही की आपल्याला गरज कोणाची नसते. समाजातील प्रत्येक घटक हा एकमेकांवर अवलंबून असतो. म्हणून असं नाही की आपल्यालाच नेहमी समाजाची गरज घ्यावी लागते. तर आपल्यामध्ये जर काही कलागुण असेल तर समाजाला पण आपली गरज भासू शकते. तर आपण असे म्हणजे काहीतरी ॲबिलिटी ठेवली पाहिजे की एक मदत त्यांनी आपल्याला केली तर आपल्याला दुसरी मदत त्यांना करता आली पाहिजे. की आपल्याला पण जर आपण त्यांच्यावर डिपेंड राहतो काही प्रमाणात तर त्यांनाही आपल्यावर डिपेंड राहता आलं पाहिजे, जेणेकरून आपण त्यांच्या बरोबरीने चालवू शकतो. आणि परिपूर्ण तर कोणीच नसतं, आपणच काय पण डोळस लोक पण नसतात. त्यामुळं प्रत्येकामध्ये वेगवेगळ्या कला असतात. आपण त्या सर्व अवगत करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे, असं मला वाटतं.
खरं तर सॉरी मॅडम, पण माझा अजून एक प्रश्न होता की आपण मगाशी म्हणालात की आपण हाऊस वाईफ आहात, तर म्हणजे नक्कीच आपलं लग्न हे झालेलं असेल आणि कदाचित आपल्याला बालसंगोपनाचा सुद्धा अनुभव असेल. तर या बालसंगोपनादरम्यान आपल्याला काही अडचणी आल्यात का आणि त्यावर आपण कशी मात केली? कारण आपल्या खूप ब्लाइंड महिलांना या बालसंगोपनादरम्यान खूप अडचणी येतात आणि माझ्या असं ऐकण्यात आहे की आपल्या बालसंगोपनादरम्यान आपल्याजवळ कोणीच नव्हतं, तर आपण एकट्यानेच ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि बऱ्याच ब्लाइंड महिलांना त्यांच्यासोबत कोणीतरी लागतं, तर ते आपण एकट्याने कसं मॅनेज करू शकतो आणि या सगळ्या दरम्यान आपण कुठली काळजी घेतली पाहिजे, याविषयी आपण काय एक मार्गदर्शनपर संदेश श्रोत्यांना द्याल?
हो, नक्कीच.
तर बालसंगोपनामध्ये टोटली ब्लाइंड मुलींना अडचणी ह्या साहजिकच आहे, कारण सगळ्याच गोष्टी आपण म्हणजे अनुभवाने किंवा ह्या सगळ्याच गोष्टी कोणाकडून शिकून वगैरे येतील असं नाही, कारण कधी कधी औषध वगैरे देणं हे पाहूनच करावे लागतात, त्याच्यामुळे याचे अंदाज वगैरे हे काय आपण परफेक्ट ठेवू शकत नाही. तर फक्त एवढंच की आपण त्यांची आंघोळ वगैरे करून देणं, भरवणं वगैरे ह्या गोष्टी आपण करू शकतो. त्यामुळे कधी कधी ज्या गोष्टी आपण करू शकत नाही त्या गोष्टींसाठी म्हणजे कोणीतरी जवळ असणं गरजेचं आहे. परंतु माझी मुलगी 2-3 महिन्याची होती तेव्हापासून मी तिला सांभाळलेलं होतं. आंघोळ वगैरे सगळं हे करणं म्हणजे मला स्वतःच करायला लागायचं. तसं काही कठीण गेलं नाही, कारण मी लहान असतापासून माझे बहीण भाऊ वगैरे सगळे मोठे आहेत, तर त्यांची मुलं सांभाळणं वगैरे त्यांचं लहानपणापासूनचं म्हणजे बालसंगोपन म्हणजे माझ्यासमोरच झालं, त्याच्यामुळे मला काही तसं कठीण गेलं नाही. आंघोळ घालणं, त्यांना सांभाळणं, म्हणजे जेवण वगैरे भरवणं, त्या गोष्टींची काही अडचण गेली नाही. परंतु फक्त आपल्याला एवढी अडचण येऊ शकते की औषध वगैरे देण्याची वगैरे वेळ आली तर आता मुलांना पण तितकं म्हणजे काही हे लहानपणी समजत नाही, तर आपल्याला आपल्या मनानेच द्यावे लागतात. परंतु मी त्याच्यावर म्हणजे असं की माझ्या शेजारच्या बाया वगैरे असायच्या, मग मी असं करायची की त्यांना सांगायची माझ्या मुलांना माझ्या मुलीला औषध देऊन द्या, की मग मी एखादं काम त्यांचं काही कामात असेल तर मी सांगायची मी तुमचं काम करते, तुम्ही माझ्या मुलीला औषध द्या. तर म्हणजे असं काहीतरी आपण एखाद्याची जर मदत घेतली तर त्याचं काहीतरी आपणही त्यांना मदत केली तर लोक आपल्याला म्हणजे मार्गदर्शन करतात, गायडन्स करतात. आणि आपल्याला याच्यासाठी कसं लोकांशी मिळून मिसळून राहणं गरजेचं असतं. काही गोष्टी बारीक सारीक गोष्टी शेजारी असलं तर आपल्याला ॲडजस्टमेंट भरपूर करावी लागते आणि लोकांशी व्यवस्थितच राहावं लागतं मिळून मिसळून. तर ह्या गोष्टी अशा आहेत. तर आपल्याला म्हणजे अडचणी येतातच, पण असं नाही की अडचणी येतात म्हणून आपण हार मानायची. त्याच्यातून वेगवेगळे पर्याय काढून आपापल्या पद्धतीने वेगवेगळ्या टिप्स, आयडिया वगैरे घेऊन जसं जसे अनुभव येतात तसं तसं आपण नवीन नवीन शिकतो आणि कुठले पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात व्यवस्थित.
बरोबर आहे मॅडम. खरंच तुम्ही योग्य मार्गदर्शन केलेलं आहे आणि आपण हा पॉइंट म्हणालात हा सुद्धा अगदी बरोबर आहे की आपण जर दुसऱ्याकडून कोणत्या गोष्टीसाठी मदत घेत असू तर आपण सुद्धा त्यांना दुसऱ्या गोष्टीमध्ये, त्यांना जी गोष्ट अपेक्षित आहे त्या गोष्टीमध्ये मदत करणं हे साहजिकच आहे. जर आपण तसं केलं तर नक्कीच लोक आपल्या मदतीला धावून येतील.
हो हो.
म्हणजे थोडक्यात म्हणजे आपण उपकारांची जाणीव ठेवली पाहिजे.
हो हो हो.
तर हे यातून आपल्याला अधोरेखित करता येऊ शकतं. तर मॅम खरंच खूप छान वाटलं तुमची मुलाखत घेऊन आणि यातून आपल्या श्रोत्यांना खरंच खूप गोष्टी या शिकण्यासारख्या आहेत आणि हे सगळं आपल्या श्रोत्यांसाठी खूप प्रेरणादायी ठरणार आहे.
हो.
तर मॅम खरंच खूप खूप धन्यवाद आणि खरंच मला सुद्धा खूप आनंद मिळाला आपल्या या मुलाखतीतून. सो धन्यवाद मॅडम आणि तुम्हाला सुद्धा आजच्या महिला दिनाच्या पुन्हा एकदा माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा आम्हा सर्वांकडून आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्हाला पण, सर्व श्रोत्यांना पण महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
सुनंदा मॅडम, खूप छान अशी तुमची मुलाखत झालेली आहे. तुमचा प्रवास खरंच खूप प्रेरणादायी आहे आणि प्रत्येक अंध व्यक्तीला, अंध स्त्रीला तुमच्या मुलाखतीतून बरंच काही शिकण्यासारखं आहे. तुम्ही तुमच्या अतिशय बिझी शेड्यूलमधून वेळात वेळ काढून आमच्या मुलाखतीला आज उपस्थित राहिलात, आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन केलं, याबद्दल तुमचं अगदी मनापासून मी आभार मानते. धन्यवाद.